नमस्कार, मी विनोद शिंगे. आज आपण आलोय आळते जिल्हा परिषद मतदारसंघात. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून राहिलेल्या आळते जिल्हा परिषद मतदारसंघात निवडणुकीची रणधुमाळी चालू असतानाच महाविकास आघाडीनं अलका कांबळे वहिनींना उमेदवारी दिल्या. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, उबाठा गट व मित्रपक्ष एकत्र येऊन आज लढाई करतायत. या सर्व गटांचं नेतृत्व करणारे हातकणंगले तालुक्याचे सभापती प्रवीण जगोंड साहेब आपल्या समवेत आहेत. साहेब नमस्ते.
नमस्कार.
आळते जिल्हा परिषद मतदारसंघात नेमका आपला अजेंडा काय आहे?
आळते जिल्हा परिषद मतदारसंघ हा अ, पूर्वी हातकणंगले जिल्हा परिषद मतदारसंघ होता, आता आळते झालाय. आणि आळत्यामध्ये समविचारी लोकांना आम्ही एकत्र करून अ, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, अ, व- शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, काँग्रेस असेल आणि त्याच्याबरोबर आता आजच अ, वंचित आघाडी सुद्धा आमच्या बरोबर येणार आहे. ह्या समविचारी माणसांना आम्ही एकत्र घेऊन जसं आमचा मतदारसंघ ह्या पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात एक अ, अनोखा करायचा आम्ही एक दृष्टिकोनातून सर्वसामान्यांचे मग ते वेगवेगळ्या माध्यमातून कामं कसं करता येईल, इथले पंचायत समिती सदस्य, आळत्यातील पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद या तिन्ही माध्यमातून सर्वसामान्यापर्यंत शासकीय योजना कशा मु- पोहोचतील हे आम्ही त्याचा एक अ, अजेंडा घेऊन आता ही निवडणूक लढणार आहे.
आळते जिल्हा परिषद मतदारसंघात अनेक प्रश्नासाठी कायम आपण रस्त्यावरची लढाई केली. काही वेळा आपण जिल्हा परिषदमध्ये कापडं काढूनच आंदोलन केलंय. नेमका आळत्याचे प्रलंबित प्रश्न काय आहेत?
आळत्यामध्ये आज अ, सगळ्यात अ, महत्वाचा प्रश्न जो आहे तो आज आमच्या गावामध्ये इंडस्ट्रियल एरिया मोठी आहे. त्या इंडस्ट्रियलचा आज कर सुद्धा भरपूर प्रमाणात आहे, पण प्रस्थापिताच्या विरोधात गेले आम्ही दहा पंधरा वर्ष झालं लढतोय, आमच्याकडे कधी सत्ता नाही, कायम संघर्षच आहे. एकदा जनतेनं आम्हाला अगदी काटोकाट आता सत्तेवर आणून बसवलेला आहे. या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जर आम्ही सत्तेमध्ये गेलो तर आळत्यातील मूलभूत गरजा ज्या गटारी आहेत, ज्या पाणी प्रश्न आहेत आणि सगळ्यात महत्वाचं ज्या वैयक्तिक ज्या य- शासकीय योजना आहेत त्या माझ्या गावामध्ये कधी पूर्ण झाल्या नाहीत. माझ्या पंचवार्षिक या पंचायत समितीच्या कालावधीमध्ये मी मनरेगासारखी स्कीम हातात घेऊन वैयक्तिक जेवढं त्यांना लोकांना देता येईल वैयक्तिक लाभ, तो वैयक्तिक लाभ मी मजले गावामध्ये दिलेला आहे, आळते गावामध्ये दिलेला आहे. त्यावेळी माझं नेज हे अं, मतदारसंघातील गाव नसताना देखील मी त्या गावाला देखील लाभ देण्याचं काम केलंय. कोरोनाच्या पिरियडमध्ये तुमच्या कुंभोज सारख्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कॅम्प्युटरसाठी एक विषय थांबला होता, तिथं मी कम्प्यु संगणक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून मी पोहोचण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आमची हे अं, सावर्डेचे सावर्डे पंचायत समिती मतदारसंघातील एक सुशिक्षित, एक सक्सेस बिझनेसमॅन, एक चांगल्या विचाराचा माणूस, स्वच्छ प्रतिमेचा माणूस आम्हाला मिळालेला आहे. त्याला घेऊन आम्ही तळागाळापर्यंत अं, कसं योजना पोहोचवता येतील ते बघणार. आळत्यामध्ये शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शिरीष थोरात जो आहे तो चळवळीतला कार्यकर्ता आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारा माणूस आहे. त्याच्या चळवळीचा वापर आम्हाला कसा करता येईल. अशोक आळतेकर जे अलका आळतेकर आहेत, त्या एक दहा वर्ष झालं ग्रामपंचायतमध्ये सभा सदस्य आहेत, त्यांच्या माध्यमातून कसं काम करता येईल अशा पद्धतीने आम्ही काम करण्याचा एक अजेंडा घेऊन ह्या मतदारसंघाला एकदम जसं लक्ष्मीवाडी बिरदेवाडी कोरडवाहू क्षेत्र विकास आराखड्यात येतंय, पण त्या कोरडवाहू क्षेत्र विकास आराखड्याचा प्रस्तावच जात नसेल तर तिथं काम कसं होणार? अशा पद्धतीने आमचं काम करण्याचा हा अजेंडा राहील.
एका बाजूला महायुतीचे नेते आळत्याचा विकास झाला म्हणून दिंडोरा पेटवतात आणि त्याच बाजूला आपण गावचा विकास झाला नाही असं सक्षमपणे सांगताय. तुमच्या पंचायत समितीच्या सध्याच्या उमेदवाराला एक वेळ भीक मागो आंदोलन करायची वेळ आली होती, ही नेमकी घटना काय आहे?
कसं आहे साहेब, जर खरोखरच विकास असता तर इतके पक्ष बदलावे लागले नसते. आत्ताच त्यांचा एक तारखेला आणि परत दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश आहे. जवळपास सगळ्या पक्षांचे मफरल आता त्यांच्या गळ्यात अडकून झालेले आहेत, पण आमच्या गळ्यात आम्ही कधी कुठला एकच एक विचारधारेने आम्ही चाललेली माणसं आहे. आणि जर खरोखरच विकास असता तर एवढे पक्ष बदलायला लागले नसते. आणि कालची ग्रामपंचायत तुम्ही बघितलेली आहे, लोकांना काय पाहिजे काय नाही. किरकोळ गोष्ट सांगतो तुम्हाला, वेगवेगळ्या घटना दुर्दैवाने घडत असताना गावातील सीसीटीव्ही साठी भीक मागो आंदोलन करावं लागतंय. आज सीसीटीव्ही बसवायचं त्यांना निव्वळ नाटक करावं लागतंय. जवळपास पाण्याचे एटीएम दोन आहेत, तुम्ही आज देखील आला तर त्या पाण्याचे एटीएम उद्घाटनापासून चालू नाही. अशा पद्धतीने आमच्या गावाचा विकास आहे. आज तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आला, जिल्हा परिषदचा स्वायत्त निधी जो स्थानिक स्वराज्य संस्थेचा त्या प्राथमिक आरोग्य केंद्राला निधी दिला जातो तो फिक्स असतो, त्याला कोणी एफर्ट्स लावावा लागत नाही. त्या निधीचा तिथं किती मोठा गैरवापर झालेला आहे तुम्हाला ते प्राथमिक आरोग्य केंद्रात आल्यानंतर समजेल. आता तिथं पाण्याचा एक फिल्टर हाऊस बांधलेला आहे जे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, संपूर्ण गावातली गटरीचं पाणी त्या विहिरीत येतंय, पण तो प्रकल्प चालू झालेला नाही. नारळ फोडलाय, उद्घाटन केलंय, पण प्रकल्प चालू नाही. संपूर्ण गटरीचं पाणी तिथं येतंय. याचं तुम्ही शहानिशा सुद्धा करू शकता, तुम्हाला दिसेल तिथं गेलं तर. ह्या सगळ्या भ्रष्टाचारी आणि टक्केवारी आम्हाला मोडून काढायचं आहे. तुम्ही ग्राउंड लेवलला जर सावड्यामध्ये चौकशी केला आमच्या परीट उमेदवाराचं, तर ते एक स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार आहे, त्यांना टक्केवारीची गरज नाही. शिरीष थोरात सारखा सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आहे, त्याला टक्केवारीची गरज नाही. अशोक आळतेकर सारखा माणूस आहे, त्यांना टक्केवारीची गरज नाही. आम्ही एक धनशक्ती विरोध जनशक्ती एक आक्रोश निर्माण करणार आहे. चळवळीच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या दरबारात जाणार आहे. जे जनता आम्हाला स्वीकारेल त्यांच्या म्हणजे त्या पद्धतीला आम्ही त्या परिवर्तनाला तयार आहे, एवढंच तुम्हाला मी या माध्यमातून सांगतो.
आळते जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदारांना आपण काय आव्हान कराल?
मी आळतेतील सुज्ञ मतदार बंधू भगिनींना सांगतो, मला तिकिटापासून संघर्ष करावा लागतंय. गेली पंधरा वर्षात एक प्रवीण जनगोंडा म्हणून तुम्ही नेहमी बघत आलाय, मला नेहमी संघर्षच करावा लागलाय. मला कधी ना पंचायत समितीमध्ये सत्तेत बसता व्यवस्थित आला नाही, ना कधी मला ग्रामपंचायतमध्ये सत्ता व्यवस्थित मिळाली नाही. एकदा माझी कळकळीची विनंती आहे, हे सुशिक्षित आणि सुज्ञ उमेदवार आम्ही उभा केलाय. आरक्षण कोणतं पडलंय आणि माझ्या घरातील माझी बायको सदस्य नाही, माझ्या बायकोला सदस्य मिळावं म्हणून मी कुठं दुसऱ्या मतदारसंघात धडपडालो नाही, माझा भाऊ कुठं तर सदस्य व्हावं म्हणून धडपडालो नाही. ही वेगवेगळ्या बहुजन समाजाला मी एकत्र करून ही निवडणूक लढतोय आणि त्यांनी उमेदवार म्हणजेच मी उमेदवार या पद्धतीने मी या निवडणुकीला सामोरं जातोय. फक्त तुम्ही एकदा साथ द्या आणि आमच्या तिन्ही उमेदवाराला भरपूर भरघोस मताने विजयी करा. काम कसं असतं हे मी हे तुम्हाला दाखवून देईन आणि एका ह्या प्रशासकीय यंत्रणेमध्ये मतदारसंघात काम कशाला म्हणतात हे मी तुम्हाला संपूर्ण जनतेला दाखवून देईन, एवढंच मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो.
मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. माझे उमेदवार कमिशन खाण्यासाठी नाही किंवा घराणेशाही चालवण्यासाठी नाही, तर आळते जिल्हा परिषदच्या विकासासाठी आम्ही रिंगणात उतरल्यात. आळते जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व उमेदवारांनी विचार करावा, गटातटाचं राजकारण न करता किंवा घराणेशाहीचं राजकारण न करता सर्वसामान्य उमेदवाराला निवडून द्याल अशी अपेक्षा आता प्रवीण जनगोडे यांनी व्यक्त केली. त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. मी पत्रकार विनोद शिंगेसह कॅमेरामन अतुल कसबेकर, भेंडवडे.